नमस्कार मित्रांनो, राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव, म्हणाले आमच्यातील भांडण आता मिटले. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांची मोर्ची बांधणी सुरू झाली आहे. नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी गेले होते. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यामध्ये युती होणार असल्याची चर्चा होती. मात्र राज ठाकरेंनी नुकत्याच महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीमध्ये युतीसाठी उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव दिला आहे. मग काय आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातली युती संबंधित, याकडे आपण एक थोडंसं लक्ष देऊया. राज ठाकरे म्हणाले की मी युतीसाठी उद्धव ठाकरेंना प्रस्ताव पाठवला आहे. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी एकत्र येण्यामध्ये काही चूक नाहीत. आमच्यातील भांडणं छोटे आहेत, पण महाराष्ट्र खूप मोठा आहे. विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला फटका बसला. मनसेचा एकही उमेदवार विजयी होऊ शकला नाही. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुका ही दोन्ही ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंसोबत युतीसाठी तयार असल्याचं जरी जाहीर केल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्या म्हणाल्या की राज ठाकरे भाजपाचा विरोध करणार असतील तर त्यांचं स्वागत आहे. तर अंबादास दानवे यांनी म्हटलं की असा प्रसार माध्यमांमध्ये प्रस्ताव देऊन काही होत नसतं. खरंच मनात इच्छा असेल तर इतर मार्ग असतात. महाराष्ट्राच्या हितासाठी पाऊल उचलत असतील तर स्वागत केलं पाहिजे, पण भाजपच्या हितासाठी पाऊल उचलत असतील तर विरोध केला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येतील का? हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.